सरकार बनवतो. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस या सगळ्यांनी आणि अजितदादांनी सुद्धा सगळ्यांनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण जरा व्यवस्थित ह्या घडीला जेव्हा इलेक्शनचा फिवर चढत चाललेला आहे त्यावेळेला अयोग्य अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य करू नये असं सगळ्यांना सांगितलं आहे. धन्यवाद.
साहेब, आनंदाचा शिधा जो आहे तो आता गणपतीच्या काळामध्ये लोकांना दिला जातोय. साधारणतः या सणासुदीच्या काळामध्ये किती लोकांपर्यंत तो पोहोचवण्याच्या सूचना देण्यात आल्या?
जवळजवळ 99%, मागच्या वर्षी 99.9% लोकांपर्यंत पोहोचला होता. ह्या वेळेला सुद्धा तो सगळीकडे पोहोचला. काहीही काळजी करायचं कारण नाही. सगळीकडे जे आहे माल पोहोचलेला आहे आणि सगळीकडे वाटप सुरू आहे व्यवस्थित. धन्यवाद.
साहेब, रस्त्यांबाबत काही झालं का? की मुंबईचे रस्ते जसे खराब आहेत, आता नाशिक शहरात
नाही, आता मी खरं सांगतो, काल मी आमच्या पाठीमागे लोक पुन्हा केलं, मी 2.5-2.75 तासामध्ये आलो. हां, थोडीशी कुठे कुठे आपल्याला हे सापडते काय ट्रॅफिक, पण ती क्लिअर होते. कारण जिथे जिथे जे आहे डायव्हर्जन आहे, जिथे जिथे खालीवर रस्ते आहेत ते त्यांनी नीट केलेले आहेत आणि काम अतिशय जोमानं सुरू आहे. तर आता जे चांगलं काम होत असेल आणि मी स्वतःच त्याचा अनुभव घेतो आहे आणि माझ्या लोकांना विचार, ड्रायव्हरना सुद्धा विचार, अक्षरशः 2.75 तासामध्ये मी काल उद्या आलो. धन्यवाद.
शहरातल्या रस्त्यावर भाजप आमदारांनी मनपा आयुक्तांना घेतलं होतं खड्ड्यांबाबत.
आता ठीक आहे ना की आता जर काही अडचणी असेल तर लोकप्रतिनिधी किंवा इतर सगळे लोक त्या संदर्भामध्ये आवाज उठवणार आणि प्रशासनाचं लक्ष जे आहे त्या प्रश्नाकडे वेधण्याचा तो प्रश्न आहे. त्याच्यामध्ये काय फार मोठी दुश्मनी आहे किंवा कोणाशी असं काय फार किंवा या कामाकडे जरा जास्त लक्ष द्या, हाच त्याचा हेतू असतो. आणि ते मला असं वाटतं की ताबडतोब कमिशनर अर्थात त्यांचे जे काही इंजिनियर्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये ते लक्ष घालतील.
त्यावेळेस राज्यपाल नाशिकमध्ये येत आहेत, लोकप्रतिनिधींची भेट घेणार आहेत, आपण काही?
माझं काय आहे की मला अगोदर कल्पना नव्हती आणि काही उद्घाटनं मी ठेवलेली आहे आणि तुम्हाला आता कल्पना आहे की आता काहीच दिवस राहिलेले आहेत तुमच्या आचारसंहितेला, नंतर काय ते उद्घाटन होणार, पण माझे बरीचशी उद्घाटनं बाकी आहेत, त्यामुळे मला जावं लागतं. बाकी राज्यपाल येत आहेत त्यांच्याबद्दल मला आदर आहे, परंतु अगोदरचे कार्यक्रम ठरल्यामुळे जे आहेत ते मला न्यायला लोक असायचे विंचूरवरून आणि इकडून तिकडून तयारच आहेत ते. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना. गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
Thank you.